Audio Jungle.
Arvi विधानसभा क्षेत्रात खळबळ, मोठ्या प्रमाणावर सापडला मद्यसाठा. नेमका हा दारूसाठा कोणाचा यावर निर्माण झाले प्रश्नचिन्ह, आरोप प्रत्यारोप. आर्वी शिरपूर मार्गावरील खडकी येथील शेतातील गोडाऊनमध्ये पोलिसांनी धाड टाकून केला साठा जप्त. विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रात प्रतिष्ठेची समजली जाणारी निवडणूक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखडे आणि वर्धा जिल्ह्याचे खासदार अमर काळे यांच्या पत्नी मयुराताई काळे यांच्या सुरू आहे. निवडणुका म्हटले की आरोप प्रत्यारोप, साम दाम दंड भेद, दारू पार्ट्या, पैसे वाटप हे सर्वश्रुत आहे. मात्र हा दारू साठा सापडल्याने मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली असून राष्ट्रवादी व भाजपाचे एकमेकावर संधान सुरू आहे.
काल दिनांक 17 तारखेला आमच्या काही विश्वसनीय सूत्रांच्या अनुषंगानं आम्हाला माहिती मिळाली होती की मोठ्या पद्धतीनं दारूचा आणि पैशाचा स्टॉक हा शिरपूर खडकी येथील एका शेतामध्ये, जे शेत अश्विन शेंडे राहणार निंबोली शेंडे यांच्या नावाने आहे, त्यांच्या शेतामध्ये एक मोठ्या पद्धतीनं पैशाचा आणि दारूचा मोठा स्टॉक हा तिथं स्टोअर करण्यात आलेला आहे, ही माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. काल माझी गांधी चौकामध्ये जाहीर सभा होती. गांधी चौकामध्ये जाहीर सभा असल्यामुळे मी त्या सभेमध्ये व्यस्त होतो, परंतु आमच्या काही कार्यकर्त्यांनी या संदर्भामध्ये पोलीस स्टेशन आर्वी येथे संपर्क केला आणि पोलीस स्टेशनमध्ये संपर्क करून पोलिसांना आमच्यासोबत तुम्ही स्पॉटवर चला असं त्यांना सांगितलं. त्या अनुषंगानं आर्वी पोलीस स्टेशनची टीम ही आमच्या कार्यकर्त्यांच्या सोबत शिरपूर रस्त्यावर निघाली आणि शिरपूर रस्त्यावर निघाली असताना शिरपूरच्या टर्निंगवर, जो आपला जो शिरपूरचा टर्निंग आहे त्या टर्निंगवर ते थांबले आणि तिथून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांसोबत तिथं शेतामध्ये येण्याकरता त्यांनी टाळाटाळ केली. बराच वेळ हा विषय त्या ठिकाणी चालला. हे बोललो की तुम्ही चला, ते म्हणजे आम्ही दुसऱ्यांना बोलवतो. एक जवळपास एक 5-6 लोकांची टीम त्यावेळेला त्यांच्यासोबत होती, परंतु पोलिसांनी अक्षम्य असं दुर्लक्ष या सर्व गंभीर प्रकरणावर केलं. कोणाच्या दबावामध्ये केलं हे मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखडे हे आर्वी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्यामुळं प्रशासनावर, पोलीस विभागावर प्रचंड मोठा दबाव हा देवेंद्र फडणवीसांचा आणि पूर्ण भारतीय जनता पक्षाचा आहे. जर यदा कदाचित प्रॉपर कारवाई जर झाली असती तर एक मोठ्या पद्धतीनं गोडबंगाल काल त्या निमित्तानं सापडलं असतं, परंतु पोलिसांनी जवळपास 1 तासपर्यंत टाळाटाळ केली. एक तास पोलीस स्पॉटवर गेले नाही. आणि मग नंतर माझ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की पोलीस आमच्यासोबत आले, पोलीस स्टेशनमधून गाडी घेऊन आमच्यासोबत आले, परंतु जिथं पैसा आणि दारू ठेवलेली आहे तिथं ते येण्याकरता नाही म्हणतात आहे.
म्हणजे जवळपास पाऊण ते एक तास पोलिसांनी तिथं टाईमपास केला आणि एक दोन मुलं आमचे त्या ठिकाणी वॉचवर होते. आणि असं होतं की कोणाच्या दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये जाऊन तिथं जर आम्ही प्रत्यक्ष जर गेलो असतो तर उद्या आमच्यावरच आरोप झाले असते. त्यामुळं आमचे मुलं त्या ठिकाणी गेले नाही. आणि नंतर आर्वी पोलिसांकडनं दुर्लक्ष झाल्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत संपर्क केला. त्यानंतर मी तात्काळ पोलीस अधीक्षक वर्धा यांच्यासोबत मी स्वतः संपर्क केला आणि मी संपर्क केल्यानंतर त्यांना सांगितलं की दोन व्यक्ती मी पोलीस स्टेशनला पाठवले आहेत. एक होते श्री पंकजी वाघमारे आणि दुसरे होते श्री दशरथजी जाधव. यांना मी पोलीस स्टेशनला पाठवलं आहे. तुमची गाडी त्या ठिकाणी द्या आणि तुमच्या गाडीमध्ये आमचे हे दोघं लोक येतील. पैशाचा आणि दारूचा मोठा स्टॉक हा जिथं स्टोअर केला आहे तिथं तुम्ही तात्काळ रेड करा. तर मी SP साहेबांसोबत बोलल्यानंतर तात्काळ SP साहेबांनी त्याची दखल घेतली आणि दखल घेऊन त्यांनी आमच्या दोन व्यक्तींसोबत पंकज वाघमारे आणि श्री दशरथजी जाधव यांच्यासोबत पोलीसची टीम आमच्यासोबत दिली. आणि ती टीम इथं आल्यानंतर अश्विन शेंडे, राहणार निंबोली शेंडे, जे भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आणि सुमित वानखडे यांचे अतिशय निकटवर्ती आहे, त्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी पोलिसांनी रेड केली आणि पोलिसांनी रेड केल्यानंतर जवळपास एक 18-19 लाखाचा दारू साठा त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केला. एक्साईज विभागाचे कर्मचारी अधिकारीसुद्धा काल त्या रेडमध्ये नंतर सहभागी झालेले होते. आर्वी पोलीस स्टेशन आणि एक्साईज विभाग यांनी जॉईंटली ते ऑपरेशन केलं आणि या ऑपरेशनमध्ये जवळपास 17 लाख रुपयाची दारू ही त्या ठिकाणी जप्त झाली. ही फक्त आर्वीची होती, परंतु आज जर तुम्ही मतदारसंघामध्ये जर बघितलं तर मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारूचा महापूर वाहतोय. अनेक शेतांमध्ये अनेक त्यांच्या जवळच्या निकटवर्त्यांकडे दारूचा मोठा स्टॉक हा त्यांनी त्या ठिकाणी हे करून ठेवलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे. गावामध्ये जर तुम्ही आता गेले तर गावामध्ये तुम्हाला सर्व त्या 90 बिंटी जे काय म्हणतात ते सर्व त्या खच पडलेला तुम्हाला गावामध्ये पाहायला दिसेल. अशी परिस्थिती आज आर्वी मतदारसंघामध्ये आहे. आणि 17-18 लाखाचा जवळपास दारू साठा जप्त झालाच आहे, परंतु आमचे जे त्या ठिकाणी कार्यकर्ते होते त्यांच्या डोळ्यासमोर ते त्याच्यात वॉच ठेवून होते. जवळपास 7 ते 8 पोत्याची पैसे भरलेली कॅश हे त्या स्पॉटवरनं तिथून ती शिफ्ट करण्यामध्ये ते लोक यशस्वी झाले. म्हणजे आर्वी पोलीस स्टेशननी तात्काळ जर त्याच्यामध्ये जर ॲक्शन घेतली असती तर 7 पोत्यामध्ये किती कॅश राहू शकते याचा अंदाज आपल्याला येईल. 7 पोत्यामध्ये कॅश होती, ते 7 पोते आमच्या कार्यकर्त्याच्या डोळ्यासमक्ष त्या ठिकाणी तिथून शिफ्ट करण्यात आली. आणि नंतर जसं आम्हाला कळलं तसं आम्ही सर्वच्या सर्व लोक त्या ठिकाणी आम्ही गेलो. सर्व आमचे कार्यकर्ते होते, 200-400 लोकांनी पूर्ण त्याला हे केलं. तो परिसर आम्ही ब्लॉक करून टाकला आणि परिसर ब्लॉक करून त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना ती कारवाई करायला भाग पाडलं. माझ्या माहितीनुसार आता जो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता तो गुन्हा येत्या 10-15 मिनिटात होईल अशी अपेक्षित आहे. अजूनपर्यंत झालं नाही आहे माझ्या माहितीनुसार, परंतु याच्यावरून सुद्धा आपल्याला कळतं की इतकी मोठी कारवाई होऊनसुद्धा सकाळी 4:30-5ची कारवाई आहे, परंतु अजूनपर्यंत आता 11 वाजले, माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत जे शेतमालक आहेत त्यांच्यावर अद्यापपर्यंत तरी गुन्हा दाखल झालेला नव्हता. मी चौकशी केली तर तात्काळ गुन्हा दाखल करतो असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा कालच्या या सर्व प्रकारामुळं पुन्हा उघडकीस आलेला आहे आणि आपला पराभव जवळ दिसत असल्यामुळं अशा पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये दारूचा आणि पैशाचा महापूर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुमित वानखडे यांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं याचा वापर होतो आहे, हे कालच्या कारवाईवरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं मतदारांना मी इतकी नम्र विनंती करतो की आपण या सर्व गंभीर बाबीची दखल घ्यावी आणि ही दारू ज्या पद्धतीने जात आहे ते आपल्या पोरांकडे जात आहे, आपल्या घरामध्ये पोहोचते आहे आणि या दारूच्या माध्यमातून आपले संसार उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा, जे तत्वाच्या गोष्टी सांगतात, जे आचरणाच्या गोष्टी सांगतात, जे सभ्यपणाच्या गोष्टी सांगतात, त्या भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा कालच्या या कारवाईमुळं निदर्शनामध्ये आलेला आहे लोकांच्या. आणि माझी अपील राहील पोलीस डिपार्टमेंटला, इथे समजा SDOंना, निवडणुकीचे जे काही प्रभारी आहेत त्यांना, की आपण अतिशय गंभीरपणे या कालच्या प्रकरणाची दखल घ्यावी आणि अजूनसुद्धा मतदारसंघामध्ये मोठ्या पद्धतीनं पैसा आणि दारू ही वेगवेगळ्या ठिकाणी स्टोअर करण्यात आलेली आहे. कालचा जो स्टॉक होता तो तर मला वाटते 2-4 ग्रामपंचायत पुरताच होता त्याच्या म्हणजे, आणि इतर ठिकाणी जर काय व्यवस्था केली असेल ते आपण समजू शकता. त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील की या गंभीर प्रकरणाची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि आज मी आपल्या सर्वांनासुद्धा विनंती करतो की आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सभेकरता येतात आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळं त्यांनीसुद्धा या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि मला असं कळलं की आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस असेल किंवा सुमित वानखडे असेल यांच्या माध्यमातून ही दारू ही आम्हीच तिथं स्टोअर केली त्यांच्या शेतामध्ये, असे सुद्धा आरोप होऊ शकतात. त्यांच्या माध्यमातून हा आरोपसुद्धा होऊ शकतो की ही दारू आमची नाही आहे, ही दारू काँग्रेसच्याच लोकांनी आमच्या कार्यकर्त्याच्या शेतामध्ये ठेवली, असा सुद्धा आरोप हे भारतीय जनता पक्षाचे लोक करण्याकरता मागं पुढं पाहणार नाही. नालायकपणाची पातळी जी असते, खालच्या दर्जाची पातळी जी असते, ती या लोकांनी गाठली आहे, हे त्यानिमित्तानं स्पष्ट झालं आहे. 2 दिवसापूर्वी आचारसंहितेचं उल्लंघन होत असताना जे काही मी एक सर्व मीडियाला घेऊन स्पॉटवर गेलो होतो, ज्या पद्धतीनं जाहिरातबाजी आचारसंहितेच्या काळामध्ये त्यानिमित्तानं भारतीय जनता पक्ष आपल्या सर्व कामकाजाची योजनाची करत होते, मी आपल्या निदर्शनामध्ये ते आणून दिलं होतं आणि आपणच त्याच्यावर सुमित वानखडे यांचा बाईट घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हे आम्ही केलंच नाही आहे, हे स्वतः काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची जाहिरात काँग्रेसचा उमेदवार करून राहिला असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं मी आजच सांगतो की ही दारू आमची नसून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्याकरता काँग्रेसच्याच लोकांनी आमच्या शेतामध्ये ही दारू प्लॅन केली, तिथे ठेवली, असा आरोपसुद्धा हे लोक करणार आहेत, हे सुद्धा मी आजच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा हा जो सर्व नीचपणा आज भारतीय जनता पक्ष या मतदारसंघामध्ये करतोय, अशा पद्धतीची परिस्थिती आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही कधीही बघितली नाही. इतका प्रचंड पैसा, इतका प्रचंड दारू, इतक्या प्रचंड पद्धतीनं पैशाचा दुरुपयोग आम्ही कधीच या मतदारसंघामध्ये बघितला नाही. तो दुरुपयोग पैशाचा, सत्तेचा, दारूचा, हे सर्व ज्या गोष्टी आहेत हे या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. परंतु या मतदारसंघातली जनता ही सुजाण आहे आणि त्यामुळं कोण आपली पिढी उद्ध्वस्त करत आहे आणि कोण आपल्या पिढीला नवीन उभारी देऊ शकतं इथल्या मतदारांना त्यानिमित्त निश्चित माहीत आहे. त्यामुळं मतदार 20 तारखेला योग्य निर्णय करेल आणि 23 तारखेला या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार 100% विजयी होईल, हा विश्वाससुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
ते कोणाच्या कोणाच्या वाहन, भाजपच्या कोणत्या नेत्याच्या वाहन?
माझ्या माहितीनुसार तिथं प्रशांत वानखडे होते. प्रशांत वानखडे जे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत. फक्त सभा असल्यामुळं आणि मी सभेमुळं प्रचंड लोकांची गर्दी असल्यामुळं मी थोडं त्या गर्दीमध्ये राहिलो. प्रचंड लोक होते, पूर्ण घेरून होतो, लोक आजूबाजूला होते आणि मला असं वाटलं होतं की यांनी मला सांगितलं की आम्ही टीम घेऊन निघालो आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही टीम घेऊन निघालो आहे पोलीसची. त्यामुळे मला वाटलं की चला ठीक आहे, आता कारवाई होऊनच राहिली, काही प्रॉब्लेम नाही. मी माझ्या याच्यात होतो, माझं फोनवर लक्ष नव्हतं, फोन खिशात, फोन सायलेंटवर, लोकांसोबत चर्चेमध्ये मी होतो, त्यामुळे फोनवर लक्ष राहिलं नाही. पण नंतर जेव्हा मी थोडंसं यांचे पुन्हा मिस कॉल बघितले, तर मिस कॉल बघितल्यानंतर ज्यांना कॉल बॅक केलं तर म्हणजे आपण पण निघालो, पण ते पोलीस तिथं यायलाच तयार नाही. वर्धा टर्निंगवरच त्यांनी तिथं गाडी थांबवून दिली आणि तिथं टाईमपास करून राहिले की आम्ही स्वतः येऊ शकत नाही, उच्च अधिकाऱ्यांचा आम्हाला आदेश घ्यावा लागेल, असं करावं लागेल, तसं करावं लागेल. म्हणजे 45-50 मिनटं त्यांनी त्या ठिकाणी टाईमपास केला. 50 मिनटं जवळपास 45-50 मिनिट्स त्यांनी तिथं टाईमपास केला. आणि हा टाईमपास केल्यामुळं जी मोठी कॅश होती ती तिथून त्यांनी हलवली. परंतु जो मोठा दारूचा स्टॉक होता तो त्यांना अजून थोडा लेट झाला असतं, तो दारूचा स्टॉकही त्यांनी तिथून हलवला असता. परंतु तिथं नंतर आम्ही आमचे सर्व 200-400 कार्यकर्ते जाऊन आम्ही पूर्ण तिथं पूर्ण घेराव केला त्या सर्व याला. पोलीस SPंना मी बोललो आणि SPने नंतर पोलीस टीम पाठवली, त्यामुळे ही कारवाई झाली. परंतु प्रॉपर वेळा जर पोलिसांनी केलं तर करोडोची कॅश मोठ्या 7 पोती जर त्या ठिकाणी शिफ्ट होतात आहे तर 7 पोत्यामध्ये किती पैसा त्या ठिकाणी ठेवण्यात आला असेल याची कल्पना आपण करू शकता.
म्हणजे ती कॅश
ज्याने अश्विन शेंडेंच्या शेतामध्येच दारू होती, अश्विन शेंडेच्या शेतामध्ये कॅश होती आणि ती कॅश नंतर प्रशांत वानखडे यांनी तिथून शिफ्ट केली असं मला माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं.
गाडी घेऊन आले होते. गाडी होती.
हां, कोणती ब्रिझा कोणती गाडी होती, ती गाडीच्या माध्यमातून गाडीचा नंबर सुद्धा आहे, त्या गाडीच्या माध्यमातून त्यांनी ती त्यांनी प्रायोरिटीने पहिले कॅश पण तिथून लांबवली, काही पेट्याही टाकल्या असं म्हणणं होतं, काही दारूच्या पेट्याही नेल्या, परंतु पूर्ण दारू स्टॉक इतका मोठा होता दारूचा की तो एका वेळेला त्यांना शिफ्ट करणं शक्य नव्हतं.
ब्रिझा गाडी होती. ब्रिझा. त्याचा नंबर आहे आपल्याकडे.
त्यामुळं त्यांनी सर्व पहिलं त्यांनी पैसा तिथून शिफ्ट करण्यावर प्रायोरिटी दिली, पैसा हलवला, काही प्रमाणात दारू शिफ्ट तिथून हलवली, तिथून शिफ्ट केली. परंतु उर्वरित आम्ही तिथं पोचल्यामुळं उर्वरित पूर्ण साठा आम्ही काल पोलिसांच्या स्वाधीन केला, पोलिसांना कारवाई करायला. पण पोलिसांनी जर प्रॉपर कारवाई केली असती तर मोठ्या पद्धतीनं म्हणजे करोडोमध्ये पैसेसुद्धा एका गोठ्यामध्ये ठेवलेले आपल्याला काल भेटले असते. पोलीस विभागावर, सर्व प्रशासनावर भारतीय जनता पक्षाचा प्रचंड दबाव आहे आणि या दबावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या दबावामध्ये प्रशासन या ठिकाणी वागत आहे. 45-50 मिनिटं शिरपूरच्या फाट्यावर टाइमपास करण्याची आवश्यकता नव्हती. ज्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांसोबत तुम्ही तुमची गाडी दिली तर तुम्ही डायरेक्ट ती गाडी तिथे जाऊन घेऊन गेले असते तर वेगळाच विषय राहिला असता. परंतु 45 मिनिटं त्यांनी तिथं टाइमपास केला. नंतर यांनी मला कळवल्यानंतर मग मला पुन्हा SPंना बोलावं लागलं, मग मी SPंना बोललो, मग SPने टीम पाठवली. नाहीतर तिथंच सर्व मोठ्या पद्धतीनं सर्व कॅश त्या ठिकाणी आपल्याला काल सीज करता आली असते, ज्या पैशाचा उपयोग येणाऱ्या 2 दिवसामध्ये मतदारांना प्रलोभन देण्याच्या दृष्टीनं, मतदारांना मतदानाकरता पैसे देण्याच्या दृष्टीनं त्यानिमित्तानं वापर होणार होता. माझ्या माहितीनुसार MP मधून आलेली दारू आहे, तर मग हे पोलीस काय करून इथं चौक्या कायसाठी लावल्या, इथं आले कसे काय दारू ही, याचं उत्तर प्रशासनाने आम्हाला द्यावं. आशीर्वाद असल्याशिवाय ते होऊ शकत नाही आणि मोठ्या शक्तीचा आशीर्वाद आहे. तुम्ही काही करा, आम्ही पाहून घेऊ, टेन्शन नाही, जे चालताय चलने दो, डोळे बंद करून घ्या, हे आदेश प्रशासनाला आहे. त्यामुळे प्रशासन डोळे बंद झाकून या ठिकाणी धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे.
काल मध्यरात्री आर्वी विधानसभेतील शिरपूर भागामध्ये जे एक दारुनाट्य घडलं, या घटनेशी भारतीय जनता पक्ष, महायुती किंवा आमचे उमेदवार श्री सुमित वानखेडे यांचा काहीही संबंध नाही. या संदर्भात पोलीस विभागाने कारवाई करावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. निवडणुकीमध्ये दारू आणि पैसा ही भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. आम्ही केलेला विकास आणि भविष्यात करणारा विकास हे मुद्दे लोकांसमोर जाऊन निवडणूक लढतोय. आणि एक आम्ही केलेला विकास आणि भविष्यात होऊ शकत असलेला विकास हे या आर्वी विधानसभेतील जनतेला पटल्यामुळे विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांना पराभव स्पष्ट दिसत आहे आणि त्यांच्याजवळ कुठलाही मुद्दा नसल्यामुळे त्यांनी आता अशा प्रकारचे नाटकं, षडयंत्र हे रचलेले आहेत. काल जी घटना घडली त्या घटनेच्या 2-3 तासापूर्वी त्यांच्या एका कार्यकर्त्याने फेसबुकवर एक पोस्ट पोस्ट केली, कुछ देर में कुछ तो होने वाला है. ती पोस्ट आता डिलीट देखील केलेली आहे. जर एवढी हिंमत होती तर ती पोस्ट त्यांनी कायम ठेवायला पाहिजे होती. म्हणजे ही घटना घडणार आहे याची कल्पना विरोधी पक्षाच्या लोकांना 3 तास आधी कशी समजते? आणि एवढ्या मध्यरात्री त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जणू पोलिसांच्या भूमिकेमध्ये आणि या ठिकाणचे खासदार माननीय अमरभाऊ काळे यांच्या रूपात त्या ठिकाणी मोठ्या संख्येने कसे उपलब्ध राहतात होतात, कसे उपलब्ध होतात, फेसबुक लाईव्ह काय करतात? आणि निवडणुकीमध्ये दारूचा, पैशाचा वापर होणं वाईट आहे आणि अशी अशी वाईट गोष्ट त्या ठिकाणी घडली हे सांगत असताना त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद दिसत होता की त्याच ठिकाणी मध्यरात्र असताना देखील त्यांनी तुतारीचा जणू काही प्रचार सुरू केला. तुतारी जिंदाबादचे नारे त्या ठिकाणी त्यांनी लावले. इतके गलिच्छ, नीच, भारतीय जनता पक्षाला बदनाम करणारं, उमेदवाराची प्रतिमा मलिन करणारं हे त्यांचं कृत्य. या कृत्याचा भारतीय जनता पक्ष निषेध करतो. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्री सुमित वानखेडे एक युवक उमेदवार, प्रशासनाचा अनुभव असलेला, स्वच्छ चारित्र्याचा, विकासाची दूरदृष्टी असलेला, आमदार न होता या विधानसभेमध्ये विकास सुरू केलेला उमेदवार असल्यामुळे अशी गोष्ट या विरोधकांनी केली आहे. मी भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य या नात्याने या घटनेची निष्पक्ष चौकशी पोलीस विभागाने करावी अशी विनंती करतो आणि आर्वी विधानसभेतील जनतेला
विनंती करतो की हा तुमचा अपमान विरोधकांनी केलेला आहे. तुम्हाला पटलेला आहे की भारतीय जनता पक्ष विकास करू शकतो. तुम्हाला हे मान्य झालेलं आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आल्यानंतर आर्वी विधानसभेचा विकास होणार आहे आणि यापासून तुम्हाला वंचित ठेवण्यासाठी असे खोटे नाटे षडयंत्र कुंभाड रचून ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर नेण्याचा या विरोधकांचा प्रयत्न आहे. विरोधकांच्या अशा प्रयत्नाला आपण बळी पडू नका आणि 20 तारखेला जे आर्वी विधानसभेची निवडणूक होते, या विधानसभेत आपण आधीच आपलं मन बनवलेलं आहे, आधीच आपण मन ठरवून घेतलेलं आहे की यावेळी आर्वीचा विकास निवडायचा आहे आणि आर्वीचा विकास म्हणजे सुमित वानखेडे आहे. या निर्णयापासून ढळू नका आणि असे खोटे नाटे आरोप करणाऱ्याला पुन्हा एकदा ते विकासाच्या तर आड येतच आहे, परंतु असे खोटे नाटे आरोप करून ते या विकासाच्या आड येत आहे, त्यांना धडा शिकवा अशी भारतीय जनता पक्षाच्या वतीने विनंती करतो.
की तिथे जवळपास 4, 7 ते 8 पोते पैशाचे भरलेले होते, ते पळविलेले गेले असा त्यांचा आरोप आहे.
त्यांनी हे रचलेलं संपूर्ण नाट्य हे नाटक असल्यामुळे ते काही म्हणू शकतात. त्यामुळे बेसिकली ही एक प्रकारे त्यांनीच केलेली कृती असल्यामुळे असं जर काही असेल तर मी भारतीय जनता पक्ष या घटनेची निष्पक्ष चौकशी व्हावी हीच तर मागणी करते. कर नाही तर कर नाही त्याला डर कशाला? भारतीय जनता पक्ष स्वतःहून कालच्या रात्रीच्या नाटकाची निष्पक्ष चौकशी पोलीस विभागाने करावी अशी मागणी करत आहे. तिथे मग पैसे होते, दारू होते, अजून काही होते की राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होते, ते केव्हा गेले, त्यांनी केव्हा आणून ठेवलं, या सगळ्या घटनेची निष्पक्ष चौकशी पोलीस विभागाने करावी अशी भारतीय जनता पक्ष मागणी करते.
आत्ताच या घटनेबाबत विस्तृत निवेदन आमचे नेते दिवे साहेबांनी आपल्याला दिलं आहे. ही संपूर्ण घटना अतिशय गंभीर आहे आणि निवडणुकीदरम्यान दारूचा वापर होणं किंवा दारू सापडणं हे अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी याचा निषेध करतो. परंतु ही जे काही काल नाटक झालेलं आहे हे आर्वी विधानसभेतल्या मतदारांना नवीन नाही आहे. दरवेळेस निवडणूक आली की अफवा पेरायच्या, त्या माध्यमातून जनतेचे दिशाभूल करायची, त्यांचा बुद्धिभेद करायचा आणि निवडणूक जिंकायसाठी प्रयत्न करायचे. ही संस्कृती नेहमी इथल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची, कार्यकर्त्यांची राहिलेली आहे आणि त्याच परंपरेला साजेसं असं कालचं नौटंकी, कालचं नाटक हे इथल्या खासदारांनी केलं. मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी करतो.
हे प्रकरण भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला बदनाम करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीच्या मतदारांना भ्रमित करण्यासाठी रचला गेलं आहे आणि त्यातलं खरं खोटं हे जनतेसमोर आलं पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी संबंधित यंत्रणेतर्फे करण्यात यावी आणि त्यातून जे खरं आहे ते जनतेसमोर आणण्यात यावं, ही मागणी मी करतो. ज्या पद्धतीने राजकारणामधली साधन सुचिता बाजूला सारून, नैतिकता बाजूला सारून आपण हारत आहेत हे दिसल्यावर पायाखालची वाळू सरकल्यामुळे जशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं होत आहे त्याचा बुरखा फाटला पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे, जनतेला काय काय आहे, काय सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, हीच मागणी मी या निमित्ताने करतो.
भाऊ, ती 7 कट्ट्यामध्ये पैसे देखील होते असं देखील खासदारांचा आरोप तुमच्यावर आहे.
माझा हाच सवाल आहे की त्या ठिकाणी दारू होती हे खासदारांना कळलं. ज्या पद्धतीने हे सगळं ते सांगतायत हा पूर्ण स्टेज प्लॅन असं वाटतं. दारू होती, पैसे होते, दारू पकडली तर पैसे का नाही पकडले? ही जी काही आरोप प्रत्यारोप आहे ही या विधानसभेसाठी नवीन नाही आहे. दरवेळेस असा काहीतरी धुरा उडवायचा आणि मतदारांना भ्रमित करायची ही नेहमीची स्ट्रॅटेजी आहे. 7 पोत्यांमध्ये पैसे होते असा त्यांचा आरोप आहे, त्याला काही अर्थ नाही, ते काही करू शकतात. त्या संपूर्ण शेतामध्ये सोन्याचे हांडे दाडून टाकलेले आहेत असाही आरोप ते करू शकतात आणि सोन्याच्या कलदारांनी ते शेत पूर्ण खालून भरलेलं आहे असाही आरोप ते करू शकतात, काहीही करू शकतात. त्यांची मती गुंग झालेली आहे. आता काहीही करून साम दाम दंडभेद करून ही निवडणूक जिंकायचं एवढंच त्यांना माहीत आहे आणि त्यासाठी त्यांनी आपली नैतिकता पूर्णपणे सोडलेली आहे. सर्व प्रकारच्या पद्धतीचा वापर करून ही निवडणूक जिंकवायची हा जो त्यांचा विचार आहे त्याला आर्वी मतदारसंघातली जनता धडा शिकवून.